नमस्कार मित्रांनो, ऐन निवडणुकीत ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. दरम्यान माजी महापौर शुभा राऊळ यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. राऊळ यांच्या राजीनाम्यानंतर आमदार प्रवीण दरेकर आणि मंत्री आशिष शेलार यांची भेट घेतली, त्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलं आहे. ऐन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. एवढंच नाही तर शुभा राऊळ यांचं मुंबईतील दहिसर प्रभाग क्रमांक 8 मध्ये मोठं वर्चस्व आहे. त्यांच्या राजीनाम्यामुळे ठाकरे सेनेच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. राऊळ यांची भेट झाली असली तरी त्यांच्या पक्षप्रवेशाबाबत अद्याप अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. मात्र लवकरच त्या नवीन पक्षात प्रवेश करू शकतात अशी जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. मात्र त्यांच्या राजीनाम्यानंतर राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे आणि उद्धव ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. ऐन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाची ताकद ही कमकुवत झाल्याचं देखील बोललं जात आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.